शिवाजी शिवाजी म्हणतात तो मीच मीच आहे शिवाजी. मला भीती नाही जगाची, चिंता नव्हती परिणामांची. मला साथ आहे भवानी मातेची आणि आई जिजाऊची आणि मर्द मावळ्यांची. जात माझी मर्द मराठ्याची, देशाला लाट आणले भगव्याची आणि गुढी उभारली स्वराज्याची. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गय केली जाणार नाही. एक वेळ हिसकावून घेऊन जाऊ शकतोस तू माझे प्राण, पण कधीच हिसकावून घेऊन जाऊ शकत नाही आमचं स्वराज्य. म्हणूनच बोला जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हॅलो. नमस्कार, मी सर्वज्ञ सूर्यकांत वराडकर. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा दिनानिमित्त या हनुमंत गडावर आयोजित केलेल्या वेशभूषा स्पर्धेत मी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा केलेली आहे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच का आला नसता, आणि छत्रपती शिवराय जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच का आला नसता. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकांच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य.
स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातले रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. ही वेळ सुरू शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. स्त्रियांवर अन्याय, अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. म्हणूनच आज चारशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. मी जाता जाता एवढंच म्हणू इच्छितो, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुरती तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील पुरती तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.
नमस्कार, माझे नाव पार्थ गणेश गवस. मी आज झालो आहे शिवशाहीर. धन्य धन्य शिवाजी शूर हा हे, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर. केले जर्जर पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास घडविला स्वराज्याचा इतिहास. पातशाही रगात इतिहास जी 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 जी. पातशाही रगात इतिहास जी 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 जी. अग मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूचा चरणा. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, जी देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शिवबाला घडवलं, माढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं तोरणाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सैदीचे पुत्र मावळे हा हे, हे. सैदीचे पुत्र मावळे जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शोभ खातर, वाहती प्राण शोभ खातर. सोळा वर्षाचं होतं बादर, असा छोटा छत्रपती हकदार जी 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 जी. असा छोटा छत्रपती हकदार जी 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 जी. आणि या अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं दबकात मांडलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालू होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावरती जिजाऊ मास आहे त्या जगदंबेला प्रार्थना करत आहे की जगदंबे दी स्वामिनी स्मूर्ती दे शिवबाला, उभी राखुनी संकटी प्रार्थिला, तुझे लेकरू धाव गाह केला, आई भवानी पळदे गत्याला, जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जाते, जगदंबे त्याला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रताप गडाच्या पायथ्याशी. मग राजाची आणि त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपटानं दाबी बांधला, वर कठेरीच त्याने केला, पाठीवर घाल घातला, राजानं डावा वळखिला, गगनाकाच वार त्याने केला, फाडिले त्याचे उदराला कोथळा बाहेर काढिला. मग दिया म्हणता नको सोडी राजाला जी जी जी, सोडी राजाला जी जी जी. जाणून अशा समयाला श्वेतबंडा त्याच्या वक्ताला शुभवर्ती वार करण्याला रोखून हात उचलला. जीव म्हाला होता बाजूला, सपकुन वार त्याने केला, हात तुटून पडला बाजूला. होता जीवा मन शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी जी जी. म्हणूनच म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय जय.
तिचं नाव आहे कुमारी रुद्रा प्रसाद नाईक.
बंटी आई, बंटी आई आपल्याला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान व्हावा. बंटी आई.
यानंतर दुसरं उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे कुमार संस्कार प्रकाश गावकर.
सन्माननीय कोलट्या गवस आपल्याला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान व्हावा.
त्यानंतर तृतीय पारितोषिक कुमार उत्तम श्रीकृष्ण कोंडुस्कर.
सन्माननीय राजू गवस सर आपल्याला विनंती आहे, हे पारितोषिक आपल्या शुभ हस्ते देण्यात यावं. या पारितोषिकाचं स्वरूप होतं रोख रोख रुपयाचं पारितोषिक कुमारी ऋत्वी ओंकार परब यांच्याकडून पुरस्कृत, त्याचबरोबर समित स्पोर्ट्स मडगाव यांच्याकडून आकर्षक अशी ही ट्रॉफी असं स्वरूप होतं. कोण प्रतिनिधी असतील त्यांच्या वतीने ते यायला हरकत नाही.
नंतर या ऐतिहासिक वेशभूषा स्पर्धेचा द्वितीय विजेता आहे कुमार सर्वज्ञ सूर्यकांत वराडकर.
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. पुन्हा एकदा द्वितीय क्रमांक घेतलाय सलग दोन वर्ष सर्वज्ञ वराडकर याने. मी विनंती करतो गवस सर आपल्याला सोनू गवस सर आपल्याला आपल्या शुभ हस्ते याचा सन्मान हवा. त्याचबरोबर राजू गवस सर आपण देखील.
आजच्या या वेशभूषा स्पर्धेचं प्रथम पारितोषिक जात आहे कुमारी श्रावणी राजन आळंदेकर.
खरोखरच खूप खूप कौतुक श्रावणी आळंदेकर. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो, त्याचबरोबर आपले अध्यक्ष सन्माननीय सुनील राऊळ सर, पाटील सर आपल्याला देखील विनंती आहे. पाटील सर कृपया आपल्याला देखील विनंती आहे, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हा सन्मान व्हावा. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण या. या स्पर्धेतील.